तेरा सुटला या मैदानातला सरपंच केसरी भव्य आणि दिव्य दुसऱ्या बैलाचं मैदान संपन्न होतोय आणि या मैदानातला गडी क्रमांक तेरा पळतोय, ज्या तेरा मध्ये आठ गाड्या पळतात आणि आठ जणात लढत चालू आहे. कोण होतोय तेरावा बैलगाडी मालक सीमेला पात्र. पलीकडे सुंदर अशी दोघात लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली शंभूनं.
गड क्रमांक तेराचा निकाल, तेराचा निकाल आहे. तास क्रमांक सहा मधून धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न फतेहसिंह हनुमंत गायकवाड रायगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली शंभूची गाडी, सुंदर अशी गाडी पळली लखंडावरनं. गाडी सीमेला पात्र, मधनं चालणार मागे या मागे चौदा वळा आहे.
चौदा सुटतोय. चौदा मध्ये एकला श्री संत बाळमामा प्रसन्न भोजलिंग प्रसन्न धनश्री दिलीप गुटुगडे जांभुळणे अमृता एकनाथ पाटील कल्याण पाटील.